Madhavi Khandalkar आपल्याबरोबर आहेत. काल तुम्ही रुपाली पाटील यांच्या विरोधामध्ये खडक पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिलेली होती, गुन्हा दाखल झाला. मात्र त्यांनी आरोप केलेला आहे की या सगळ्या प्रकरणामध्ये राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर ह्या बनावर असतात. खरंच तुमचा आणि रुपाली चाकणकरांचा काही संबंध आहे का?
रुपाली चाकणकर आणि त्यांचे ताईंचे आणि रुपाली ठोंबरेंचे काहीतरी सध्या वाद चालू आहेत, हे मला माहिती नाही आहेत काय आहेत. पण खरंच सांगते की रुपाली ताई चाकणकर यांना काही मला म्हणजे महिला यांना माहितीच नाही मी काय करते किंवा मी ही पोस्ट टाकली आहे किंवा मी कुणाबद्दल तिकडे काय करते हे त्यांना अजून म्हणजे अजूनही माहिती नसेल, कारण मला आजपर्यंत त्यांचं काही समर्थन आलेलं नाही जर बहुतेक. पण हे सगळं राजकारण रुपाली पाटील ठोंबरे हिचं चाललेलं आहे, मला एवढंच वाटतं.
तुमचा आणि रुपाली पाटलांचा नक्की वाद काय होता की रुपाली पाटील यांच्यावरती तुम्हाला पोस्ट का लिहावीशी वाटली आणि ते आत्ताच का?
मला एक सांगा, तुम्ही आज हा प्रश्न मला विचारताय की रुपाली पाटील ठोंबरे आणि तुमचा वाद का आणि तुम्हाला का पोस्ट, मला सांगा तमाम लोक आज तिच्या विरोधामध्ये हे जे काही बोलतायत की ही महिला हे अशी आहे तशी आहे हे ते, त्यातलीच मी एक आहे. फक्त मी तिचं नाव टाकून केलेलं आहे. लोक निनावी करतात, फेक अकाउंट करतात, मी फक्त स्पष्टपणे माझं मत मांडलेलं आहे.
मात्र त्याचा परिणाम हा सगळा झाला की त्याचं रूपांतर भांडणामध्ये झालं, तुम्हाला मारहाण झाली.
त्याचं रूपांतर भांडणामध्ये झालं, कारण तिने मला, मी मगाशी सुद्धा म्हटले की आत्ता सोशल मीडियावर बाकीच्या लोकांशी तिला प्रत्यक्षात जाऊन वाद घालता येत नाही म्हणून सगळा वाद माझ्या घरात येऊन घातलाय, मला तरी असंच वाटतंय.
मग नक्की कारण काय होतं, पोस्ट करण्याचं कारण काय?
मला तिचं कुठलंही नेतृत्व, तिची भाषाशैली, तिचं बोलणं, तिचं वागणं, त्यानंतर तिने जे काही पक्षबदल म्हणजे राजसाहेबां जेव्हा बरोबर काम करायची त्यावेळेला सुद्धा आणि आत्तासुद्धा मला प्रश्न आहे की तिला मनसेमधनं राष्ट्रवादीमध्ये घेतलंच कसं काय? जर तिथून तिला हक्कलपट्टी तिची झाली आहे तर तिला राष्ट्रवादीमध्ये घेतलंच कसं काय, हा माझा दादांना प्रश्न आहे, एक जनसामान्य म्हणून, बाकी काही नाही.
तुम्ही बोलताना असं म्हणालात की Nagpur च्या कार्यालयामध्ये जो महिलेचा डान्स करताना व्हिडिओ व्हायरल झाला त्याचं तिने समर्थन केलं म्हणून मी या विरोधामध्ये पोस्ट लिहिली. खरं नक्की हेच कारण होतं का?
मग मला सांगा, खरंच हे कारण आहे. मग मला अजून एक, हा आत्ता मला एक पॉईंट असा सापडलाय, तो कार्यक्रम राष्ट्रवादीच्या ऑफिसमध्ये चालला, बरोबर आहे, त्याचं समर्थन रुपाली पाटील करते. मग राष्ट्रवादी महिला म्हणजे राष्ट्रवादी काय ते काय ऑफिस होतं, त्याच्यात दादा आले, रुपालीताई चाकणकर आल्या, रुपाली पाटील आली. मग तुम्ही असं कसं काय म्हणता की मी राष्ट्रवादीचं समर्थन करते किंवा रुपाली चाकणकरचं समर्थन करते?
आता मग राज्य महिला आयोगाकडे तुम्ही काय तक्रार केली आहे का किंवा त्यांच्याकडून काय संपर्क झालेला आहे?
मी आत्तापर्यंत का तक्रार केलेली नाही आहे? राज्य महिला आयोगाने मला सपोर्ट करावा माझी मनोमन इच्छा असणारच आहे, कारण अशा परिस्थितीमध्ये प्रत्येकाला वाटतं की आपल्याला कोणीतरी चांगला सपोर्ट केला पाहिजे. आत्तापर्यंत मला आलेला नाही आहे. मला आज तृप्तीताई देसाईंचा फोन आला आहे की ताईंनी मला आज समर्थन केलेलं आहे. आणि माझं आत्ता जे काही मी कंप्लेंट केलेली आहे CP ऑफिसमध्ये जाऊन मी काही तिच्या विरोधामध्ये कंप्लेंट केली आहे. मला पोलीस जर चांगलं सहकार्य करत असतील तर मी आत्ता महिला आयोगाकडे का जाऊ ना? जर मला न्याय मिळाला नाही तर मी महिला आयोगाचे दार ठोकेल ना, असं माझं म्हणणं आहे.
तर या सगळ्या प्रकरणामागे रुपाली चाकणकरच आहेत असं मग त्यांचं म्हणणं आहे. ते तुम्ही
त्यांचं म्हणणं काही असू दे, ती डोक्यावर पडलेली बाई आहे, त्यामुळे तिच्या म्हणण्याला माझं काही महत्त्व नाही आहे. ती खरोखर डोक्यावर पडलेली बाई आहे, बौद्धिक पातळी तिची घसरलेली आहे मानसिकरित्या आणि शारीरिकदृष्ट्या, तर आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे ती काय म्हणते माझ्यासाठी काही महत्त्वाचं नाही. मला माझं मत मी मांडलंय तेवढंच महत्त्वाचं.
नाही, मात्र आता तुमच्यावरती सुद्धा गुन्हा दाखल झालाय तुमच्या भावांवरती की त्यांच्या बहिणींना तुमच्या भावांनी मारहाण केली, अश्लील शब्दामध्ये शिवीगाळ केली. तुमच्यावरती काल
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज आम्ही एक चांगल्या सुसंस्कृत घरातले आहोत. माझे भाऊ असू देत, मी असू दे, तर मला असं म्हणणं आहे की एकतर ते शिवीगाळ करणार नाहीत. दुसरी गोष्ट, ज्या वेळेला माझ्यावर अटॅक होत होता ते दोघंही केवळ महिलेला हात लावू नये म्हणून लांब थांबले होते. म्हणजे मी नंतर त्यांना ओरडले की अरे तुम्ही का असं, ते आपल्या घरात घुसून आपल्याला त्रास, पण ते म्हणले अगं माधवी, महिलेला हात लावणं गुन्हा आहे. म्हणजे ते एवढे साधी आहेत, म्हणजे असे मुरलेले नाही आहेत. एखाद्याने आपल्या बहिणीचा बचाव करायला किंवा त्यात पडले असते, ते फक्त मला सावरायचा प्रयत्न करत होते. त्यांनी असं कुठलंही कृत्य केलं नाही. आणि जिथं ते रुपाली पाटील ठोंबरे ताई आणि प्रिया ताई असं म्हणतात तिथं ते असं कधीच चुकीचं कार्य करणार नाही. आणि त्यांच्याबद्दल जर बोलायचं तर हे मी नाही, तुम्हाला समाजातले लोकच सांगतील की ते कसे आहेत ते.
मात्र तुम्हाला जी मारहाण झाली ते असं म्हटले की मारहाण झालेली नाही किंवा काय, त्याचं काय होतं का? तुम्ही आधी व्हिडिओ बनवला आणि मग त्याच्यानंतर तक्रार केली, त्यामुळे तुमच्या सुद्धा एक भूमिकेवरती प्रश्नचिन्ह निर्माण झालं, संभ्रम निर्माण झाला.
मारहाण झालेली नाही हे तिला आता पुढे कळेल. मी ससूनमधनं माझे हे रिपोर्ट काढून आणलेले आहेत मारहाणीचे. आणि अक्षरशः माझा चेहरा, म्हणजे ते ठरवून आले होते की हिचा चेहरा विद्रूप करायचा का मला माहिती नाही, पण कुठल्या तरी धारदार शस्त्रांनी ते माझ्या डोळ्यापर्यंत वार करत होते. मला हे जाणवत होतं. मी त्याच्यातनं माझा बचाव करायचा प्रयत्न करत होते, परंतु माझे भाऊ असतील किंवा यांनी थोडंसं सहकार्य करून मला त्यातनं बाहेर काढण्यासाठी मदत केली. आणि मग मी आत जाऊन माझ्या घरात जाऊन दार लावून लाईव्ह केलं होतं.
की ज्याला तिने कुंकू टाकल्याचं स्वरूप दिलंय त्या बधीरबाईनी, की रक्तबंबाळ झालेली बाई, जखमी झालेल्या बाईला कुंकू टाकून, आम्ही असं कुंकू कुठेही टाकत फिरत नाही तुझ्यासारखं. माझं
तुमच्यावरती जो व्हिडिओ तुम्ही प्रसारित केला की हे सगळं गैरसमजुतीतून झालेलं आहे, दबाव नक्की कोणी टाकला मग तुमच्यावर?
कुठल्या वेळेला?
तो ज्यावेळेस तुम्हाला मारहाण झाली त्याच्यानंतर रात्री तुमचा एक व्हिडिओ प्रसारित झाला की मी जे काय आरोप केलेले आहेत, रुपाली पाटलांचं नाव घेतलं, ते सगळं गैरसमजुतीतून झालं.
सगळ्यात महत्त्वाचं, मी राजकारणामध्ये नाही आहे, मी समाजकार्यात नाही आहे, बरोबर आहे. तर मला असं सांगण्यात आलं की ह्याच्यातनं काहीतरी वेगळं राजकारण घडू शकेल, उद्या जाऊन रुपालीला त्याचा प्रॉब्लेम होऊ शकेल किंवा रुपाली चाकणकर असू दे किंवा बाकीच्या पक्षाचे लोक असू दे, BJPचे लोक असू दे, या सगळ्याचा काहीतरी गैरफायदा घेतील, त्याच्यामध्ये तुला पण ओढतील, तुम्ही सगळेजण ह्याच्यामध्ये घुसमट होईल तुमची, त्यामुळे तुम्ही या असा असा व्हिडिओ दे की जाऊ दे आम्ही ह्या अशा अशातनं केलेला आहे. तर म्हणून मग मी त्यावेळेला माझी मानसिकरित्या मी खरंच हे होते, कारण त्यावेळेला मला लागलं होतं, म्हणजे चक्कर येत होती मला आणि रात्री 12:30च्या सुमारास वगैरे ही गोष्ट घडत होती. कुठंतरी हे थांबायचं होतं त्या दिवशी, त्यामुळे मी त्यांना ठीक आहे म्हणलं आणि मी तो व्हिडिओ केला होता.
आता मग तुमच्यावरती सुद्धा गुन्हा दाखल झालाय, मग ही आता काय मागणी असणार आहे तुमची? या सगळ्या प्रकरणामध्ये काय कारवाई व्हावी किंवा हे कुठं थांबणार?
आत्ता मला पोलीस आयुक्तांकडनं चांगलं सहकार्य आहे आणि इथून पुढे आता जे काय प्रोसेस असेल त्याच्यानुसार मी जाते आहे आणि न्याय मिळण्यासाठी मी कोणतीही दारं ठोकवू शकते, मग ते महिला आयोगचं असू दे नाहीतर महिला बाल विकास कुठलंही असू दे, मी जाऊ शकते.
पाहतोय की या सगळ्या प्रकरणामध्ये मला न्याय भेटावा आणि न्याय भेटण्यासाठी मी कुणाचे दार ठोठावू शकते अशी प्रतिक्रिया माधवी खंडाळकरांनी दिल्यास पाहायला मिळते. Camera person Pramod Soni, Pradeep Kapse, TV9 Marathi, Pune.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.